चला तर मी आज तुमच्यासाठी एकदम सहज तोंडामध्ये विरघळणारी आणि बनवायला तर अगदी सोपी अशीच ही मोहनथाळ बर्फीची रेसिपी घेऊन आलेली आहे. एकदम सोपी आहे बनवायला, खाण्यालासुद्धा टेस्टी आहे आणि आता दिवाळी आलेली आहे तर तुम्ही नक्कीच बनवू शकता दिवाळीसाठी काहीतरी स्पेशल. तर त्यासाठी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे सर्व जे मेजरमेंट आहे मी वाटीने घेत आहे, तुम्ही कशाने घ्या, पण त्याच कपाने घेतलं तर मग कपानेच मेजरमेंट करा, वाटीने घेतलं तर वाटीने करा. तर मी या ठिकाणी 3 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ जे आहे मी रेग्युलर घेतलेलं आहे आपलं. आणि आता आपण यामध्ये टाकूया एक सिक्रेट जे की हलवाई टाकतात, तर त्यासाठी मी इथे अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. चमच्याने म्हटलं तर 5 चमचे दूध घेतलेलं आहे. दूध मी नॉर्मल टेम्परेचरचं घेतलेलं आहे, खूप गरम नाही किंवा थंड नाही, नॉर्मल टेम्परेचरचं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी 4 चमचे आपलं साजूक तूप जे आहे ते ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता आपण हे गरम करून घेऊया, कारण तूप आपल्याला मेल्ट करायचं आहे. ज्यावेळेस तूप मेल्ट होईल त्यावेळेस आपलं जे ते मिश्रण आहे व्यवस्थित होईल. या पद्धतीने तूप जे आहे मी मेल्ट करून घेतलेलं आहे. याने काय होतं, छान असं कलर येणार आहे, टेक्स्चर येणार आहे आणि टेस्टसुद्धा येणार आहे. तर हे जे आपलं बॅटर आहे तेल आणि दूध आणि सॉरी दूध आणि तुपाचं, ते आपण बेसन पिठामध्ये थोडं थोडं करून ॲड करूया आणि असं चमच्याने हलवत राहूया. तर या प्रकारे जे आहे मी थोडं थोडं करून ॲड करत आहे, तुम्ही पाहू शकता, आणि चमच्याने मिक्ससुद्धा करत आहे. तर सर्व जे मिश्रण आहे मी ते ॲड करून घेतलं आणि चमच्याने मिक्स केलेलं आहे. आणि आता आपण हाताने ते आहे रफली असं मिक्स करणार आहोत. त्याने काय होईल, जे आपलं तूप आणि दुधाचं जे मिश्रण आहे ते बेसन पिठाच्या कणाकणापर्यंत गेलं पाहिजे. त्यानेच ती जी बर्फी आहे आपली एकदम दाणेदार होणार आहे आणि खाण्यालासुद्धा एकदम टेस्टी होणार. तुम्ही पाहू शकता बेसन पिठाचा आपला पहिला कलर कसा होता आणि आता कलर पाहू शकता. मी कलरसुद्धा टाकलेला नाही आहे किंवा काहीच नाही, पण तुम्ही पाहू शकता या पद्धतीने हाताने मी रफली फक्त मिक्स केलेलं आहे. त्या ज्या गाठी आहेत त्या फोडून घेतलेल्या आहेत आणि तूप आणि दुधाचं जे मिश्रण आहे ते मी सर्व बेसन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपलं जे हे बेसन पिठाचं जे मिक्स झालेलं आहे तर त्याला आपण या पद्धतीने जे आहे थोडंसं थापून याला एक 10 ते 15 मिनटं रेस्ट द्यायची आहे. या पद्धतीने थापून घ्यायचं आहे. त्याने काय होईल, ते जे आपलं तूप आणि दूध आहे ते व्यवस्थितरित्या मुरलं जाईल. त्यासाठी आपण याला 10 मिनटं आता रेस्ट देऊया. तर या ठिकाणी 10 मिनटं रेस्ट देऊन झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा एकदम बदललेला आहे आणि ते जे तेल तूप आहे ते कणाकणापर्यंत गेलेलं आहे, सॉरी दूध आणि तूप. तर या पद्धतीने जे आहे मी सर्व परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण या ठिकाणी घेऊया एक मिक्सरचं जार आणि त्यामध्ये हे जे आपलं बेसन पीठ आहे ते सर्व घालून घेऊया.
तर या पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, याला काही काही काय करतात, चाळणीने सुद्धा चाळून काढू शकता तुम्ही, पण चाळणीने काय होतं, वेळ पण जास्त जातो. तर आपण आता याला मिक्सरमध्ये थोडं ग्राइंड करूया. पण ग्राइंड करण्याची पद्धतसुद्धा थोडी वेगळी आहे. थोडं चालू बंद चालू बंद करून जे आहे ग्राइंड करायचं आहे. त्याने काय होईल, दाना दाना टेक्स्चर येईल. बघू शकता तुम्ही या प्रकारे जो आहे दाना दाना टेक्स्चर आलेला आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये एक मोठा चमचा तूप घातलेला आहे. त्यानंतर हे जे आपलं बेसनचं मिश्रण आहे ते सुद्धा त्यामध्ये घातलं आणि आपल्याला याला 5 ते 6 मिनटं छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. या बर्फीची खास गोष्ट अशी आहे की याला तूपसुद्धा जास्त लागत नाही किंवा काही मटेरियलसुद्धा एकदम जास्त लागत नाही, जे आपल्या घरी ॲवेलेबल असतं त्यापासून इतकी छान मोहनथाळ बर्फी होते. तर या पद्धतीने जे आहे आपण 5 ते 6 मिनिट बेसन पीठ जे आहे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरच भाजायचं आहे, low to medium flame. High फ्लेमवर भाजलं तर काय होईल, खाली लागण्याची सुद्धा शक्यता राहील, त्यामुळं लो टू मीडियम फ्लेमवरच भाजायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता बेसन जे आहे एकदम मोकळं मोकळं व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपलं बेसनचं जे झालेलं आहे भाजून, तर आता या ठिकाणी आपण पाक बनवूया. तर या ठिकाणी मी पॅन घेतलं आणि ज्या वाटीने मी बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी पाणी घातलेलं आहे. आता आपण पाक बनवायला ठेवूया. तर आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. तर बघू शकता तुम्ही साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे. साखर व्यवस्थित विरघळली की आपण त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप घातलं की त्यानंतर त्यामध्ये मी फूड कलर घातलेला आहे, थोडा रेड फूड कलर थोडं चिमूटभर घातलेला आहे. त्याने काय होतं, कलर छान येईल आणि तुपाने काय होईल, शाईनसुद्धा छान येईल. तर या पद्धतीने जो आहे आपला पाक तयार होत आहे. तोपर्यंत आपण ज्यामध्ये आपल्याला बर्फी लावायची आहे त्याला आपण तुपाने व्यवस्थित ग्रीस करूया. तर मी या ताटामध्ये बर्फी लावणार आहे. तर तुपाने जे आहे व्यवस्थित ग्रीस केलेलं आहे, त्याने काय होईल, बर्फी जी आहे आपली इझी पद्धतीने निघून येईल. आणि इकडं पाकसुद्धा आपला तुम्ही पाहू शकता एक तारी याच पद्धतीचा, खूप जास्त तार नाही घ्यायची आपल्याला, थोडीशी तार आली की आपला पाक जो आहे रेडी आहे. तर आता आपलं एकदम थंड झालेलं बेसन पिठाचं मिश्रण आहे आणि पाक एकदम कडक आहे अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि थोडं थोडं पाक करून त्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अजिबात थांबायचं नाही. जसं जसं आपण पाक घालू तसं जसं आपल्याला जितकं फास्ट होईल तितकं फास्ट मिक्स करून घ्यायचं आहे.
तर या पद्धतीने जे आहे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जसं जसं पाक लागेल तसं तसं घालायचं आहे, कारण काय होतं कधी कधी पाक जास्तसुद्धा होतो, त्यामुळं बर्फी बिघडता कामा नये. तर या ठिकाणी मी परत थोडा पाक घातलेला आहे, थोडा ठेवलेला आहे. परत एकदा आपण मिक्स करूया आणि जर आपल्याला त्या पाकाची आवश्यकता लागली तर आपण तो सुद्धा घालून घेऊया, पण मिक्स केल्याशिवाय नाही. तर या ठिकाणी पाकची गरज होती तर मी सर्व पाक घालून घेतलेला आहे, म्हणजेच की आपला पाक जो आहे एकदम प्रमाणात झालेला आहे. आणि आता आपण एक व्यवस्थित मिक्स करूया, म्हणजे काय होईल, एकही गाठ होणार नाही किंवा लम्स होणार नाही. अशा पद्धतीने जो आहे जितके आपल्याला फास्ट आणि जितकी आपल्याला मिक्स करता येईल तितकं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता जे आपलं बर्फीचं जे मिश्रण आहे, बर्फी आहे ती बेसन पिठाचं ती कढई सोडायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की आपली जे बर्फीचं मिश्रण आहे ते एकदम तयार झालेलं आहे. या पद्धतीने कढई सोडली की आपण समजून जायचं आपलं मिश्रण जे आहे एकदम तयार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम कढई व्यवस्थित सोडत आहे, ते खूप जास्त कढईला चिकटत नाही आहे. आता आपण हे जे आहे एक ताटामध्ये, ज्या ताटाला आपण तुपाने ग्रीस केलं होतं त्या ताटामध्ये आपण बर्फी लावून घेऊया. तर मी बर्फीचं जे सर्व मिश्रण आहे ताटामध्ये घातलेलं आहे. या ठिकाणी एक वाटी घेणार आहे मी, त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच साहाय्याने आपण थापून घ्यायचं आहे, कारण जे मिश्रण आहे ते खूप गरम आहे. आपण हाताने थापायला गेलो तर चटका लागू शकतो, त्यामुळं काहीतरी वाटी किंवा प्लेट किंवा एखादा चमचा, स्पॅच्युला तुम्ही काही घेऊ शकता, पण तूप लावून घेतलं तर इझी पद्धतीने थापली जाते. आणि अशा पद्धतीने जे आहे सर्व बर्फी मी थापून घेतलेली आहे, लावून घेतलेली आहे. आता आपण ही बर्फी सेट करायला ठेवायची आहे, तर नॉर्मल ठेवायची आहे, फ्रीजरमध्ये किंवा कुठेच नाही. नॉर्मल अर्धा तास आपण बर्फी सेट करायला ठेवली की आपली जी बर्फी आहे व्यवस्थित सेटसुद्धा होणार आहे आणि व्यवस्थित निघूनसुद्धा येणार आहे. तर आता आपण अर्धा तास त्याला रेस्ट देऊन घेतलेले आहे आणि आता आपण याचे काप बनवूया. तुम्हाला हवे तसे तुम्ही त्रिकोणी, चौकोनी कसे बनवायचे तसे बनवू शकता. तर मी या ठिकाणी नॉर्मल पद्धतीचे जे आहे काप बनवून घेत आहे बर्फीचे. तर या पद्धतीने बर्फीचे जे आहे सर्व काप बनवून घेतले आहे. या ठिकाणी मी त्याला बदामाच्या कापाने थोडंसं गार्निश करणार आहे. तुम्ही हवं तर पिस्त्याने किंवा मग काजूने, तुम्हाला ज्याने करायचं त्याने तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने जे आहे मी सर्व बदामाचे काप लावून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने जी आहे आपली बर्फी एकदम तयार आहे. मोहनथाळ एकदम जे आपण हॉटेल आपण हलवाई स्टाईल जे आपण आणतो आणि आपल्याला वाटतं घरी होत नाही, तर या पद्धतीने बनवा. एकदम दाना दाना जी आहे ती तयार होते. आणि तुम्हाला जर माझ्या बर्फीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.